एक कार, एक तलाव आणि फक्त 15 सेकंदांचा जीवाधानाचा खेळ. उत्तरेतील पिलभीतमध्ये जे घडलं ते पाहून लोक अक्षरशः थरथर कापू लागले. गुरुवारी सकाळी शांत रस्त्याच्या कडेला असलेल्या तलावात अचानक एक कार वेगाने घसरते आणि काही सेकंदात अर्धी बुडते. कॅमेऱ्यात कैद झालेला हा सीन. लोक किंचाळतात, धावतात, पण पाण्याकडे पाहून दग्ध होतात. कारच्या आत 25 वर्षाचा शिवम अडकलेला, बाहेर शेकडो लोक, पण कुणाकडेही साहस नाही. आणि तेवढ्यात एका नाविकानं एकही क्षण न दवडता पाण्यात झेप घेतली. त्याच्या मागोमाग आणखी एक तरुण उडी मारतो. पाणी गढूळ, कार खाल जात आहे. दोघेही जोरजोरात काचा फोडतात, हातावर जबरदस्त दाब, श्वास रोखला जातो. शेवटी काच फुटते, आतला शिवम दिसतो, घाबरलेल्या डोळ्यांनी जीवनाची शेवटची आशा शोधत. पाण्याचा दाब भयंकर, पण दोन्ही वीर जीवाची पर्वा न करता त्याचा हात पकडतात आणि एका झटक्यात मृत्यूच्या तोंडातून बाहेर ओढून काढतात. शिवम बाहेर येताच बेशुद्ध पडतो. लोक धावतात, त्याला हलवतात आणि तो हळूहळू श्वास घेतो. त्या क्षणी सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येतं आणि गर्दीतून एकच आवाज येतो, हेच खरे हिरो.